मोहित कंबोज यांना SRAमध्ये प्रकल्प सरकारच्या वतीने मिळालेले आहेत असा आरोप काँग्रेसच्या नेत्या Varsha Gaikwad यांनी केलेला आहे. आणि नेमके काय आरोप आहेत तुमच्या या सगळ्या प्रकरणासंदर्भात आणि आता तुमच्यावर देखील काउंटर केला जातो, कसं पाहता याकडे?
असं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मागे सुद्धा मी मागच्यामध्ये ज्यावेळी Mahayuti मस्त आणि मुंबईकर मात्र त्रस्त यामध्ये एक प्रकरण काढलं होतं, ज्याच्यामध्ये सफाई कामगारांची जी जमीन आहे ती सफाई कामगारांना मिळाली पाहिजे भूमिका आम्ही त्यावेळी मांडली होती. आणि त्या 207 जुहूचा जो प्रकल्पाची जी हिचं हे आहे त्या ठिकाणी जी आहे ती जागा जी पहिली आश्रय योजनेच्या अंतर्गत होती, मग पुढं ती SRA तिथं झाला आणि त्याच्या संदर्भामधलं पूर्ण डॉक्युमेंटेशन आम्ही आमच्या प्रेझेंटेशनमध्ये त्यावेळी दाखवलं होतं की कशा प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मोठी बागची जागा सुद्धा त्यांना देण्यात आली आणि त्याच्यामध्ये विदाऊट टेंडर करता ही जागा त्यांना देण्यात आली. या संदर्भामध्ये आम्ही प्रश्न विचारला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो आम्ही की राज्याचे मुख्यमंत्री या सर्व प्रकरणाची जी आहे ते चौकशी करतील, स्थानिकांना त्या ठिकाणी न्याय मिळेल, सफाई कामगारांना न्याय मिळेल. आणि एवढीच अपेक्षा आम्ही करतो की या माध्यमातून मुंबईच्या जमिनी आपण बघतोय की मोठ्या प्रमाणामध्ये कोणाकोणाला दिल्या जात आहेत, त्याच्यावरती एकदा चौकशी व्हायला पाहिजे. आणि ज्या माध्यमातून हे प्रकल्प दिले जातात, ज्याच्यावरती सातत्याने आम्ही सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतो, यासाठी कारण हे मुंबईकरांची जागा आहेत, मुंबईकरांच्या लोकांना इथे घरं मिळाली पाहिजेत. प्रत्येक वेळेला मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारावर पण आम्ही प्रत्येक हप्त्यामध्ये बोलत असतो, कारण मुंबईकरांचा जो पैसा आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पार्टी फंडासारखा वापरण्याचं काम झालेलं आहे आणि मुंबईकरांना जो न्याय मिळाला पाहिजे तो मिळालेला नाही आहे. जसं आपण बघितलं की मुंबईच्या पाईपलाईन संदर्भात आम्ही बोललो, मुंबईच्या PVAP बद्दल आम्ही बोललो, ट्रॅफिकबद्दल आम्ही बोलतो आहोत, अशा विविध प्रश्नाच्या बाबतीत आम्ही सातत्याने आवाज उचलण्याचं काम करतो. त्याच तऱ्हेने आम्ही मुंबईच्या या ज्या सफाई कामगारांच्या इमारतीच्या बाजूच्या जुहूचा ज्या प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये होणारा भ्रष्टाचार याच्या संदर्भामध्ये चौकशी व्हावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.
कंबोजांवर बोलताना आता तुमच्यावर भाजपकडून असा आरोप होतोय की पत्राचाळमध्ये तुम्हाला घरं मिळालेली आहेत, त्यावर देखील तुम्ही ट्विट केलेलं आहे.
त्याच्या संदर्भात मी ऑलरेडी ट्विट केलेलं आहे, मी ट्विटमध्ये पण त्यांना बोललेलं आहे, मग त्यांनी वेगळे विषय काढण्याचा प्रयत्न चाललेला आहे. त्यामुळे मी एक गोष्ट बोलू इच्छिते की Varsha Gaikwad जर प्रश्न विचारले, एखाद्या भ्रष्टाचाराचा जर मुद्दा मांडला तर त्याची चौकशी केली गेली पाहिजे ना. अशा तऱ्हेने IT सेलच्या माध्यमातून तुम्ही जे चाललं त्याचं सुद्धा उत्तर मी त्यामध्ये लगेच ट्विटरच्या माध्यमातून दिलेलं आहे. मला काही कोणाला घाबरायची गरज नाही. ज्या तऱ्हेने आम्ही प्रश्न विचारतो हे लोकांसाठी प्रश्न विचारतो आणि हे मोठ्या प्रमाणामध्ये अचानक एका व्यक्तीला एवढे दिलं जातं, त्याचं कारण काय, त्याच्या मागे काय कारण आहे, हे विचारण्याचा अधिकार तर मुंबईकडून आम्हाला आहे ना. जर मुंबईच्या सफाई कामगाराची जागा आणि त्याच्या आजूबाजूच्या पूर्ण परिसर विदाऊट टेंडर करता एखाद्या व्यक्तीला जातो एका प्रोजेक्टला, त्या संदर्भामध्ये विचारणा केली आणि त्या संदर्भामध्ये मला उत्तर येईल अशी अपेक्षा करते. मुंबईचा नागरिक म्हणून आणि मुंबईचे लोकप्रतिनिधी म्हणून मला प्रश्न विचारायचा पूर्णपणे अधिकार आहे. आणि जर मी काही भ्रष्टाचार केला असेल तर तुम्ही तो ओपन करून दाखवावा.
आता पुढे भूमिका काय असणार आहे?
पुढे भूमिका काय, मुंबईसाठी लढण्याचं काम मागे पण करत होतो, आजही करतो आणि उद्याही करतोय. बघा आज पाऊस पडतोय तरी सुद्धा मी आलेली आहे.
आज मी SRAची मीटिंग करून आले, विषय मांडले विचाराच्या संदर्भामध्ये. लोकांना भाडं मिळत नाही आहे, लोकांना 20-20 25-25 वर्ष लोक जे आहेत ते ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहिलेले आहेत आणि जे डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट थांबलेले आहेत त्याच्याबद्दल काय भूमिका आहे, हे सगळे विचार करून आले. तोही प्रश्न मांडून आले की अशा प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या सोसायट्या दिल्या जातात, या निर्णय घेत असताना कुठेतरी पारदर्शक पद्धतीने घेतलं गेलं पाहिजे, टेंडर व्हायला पाहिजे ही अपेक्षा आहे. फक्त एखादा व्यक्ती जवळ आहे म्हणून त्याला प्रोजेक्ट नाही दिले गेले पाहिजेत. मुंबईकरांचं मोठ्या प्रमाणामध्ये जे नुकसान झालेलं आहे, खरं तर आज आम्ही बघतो की अदानीला मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी चालल्यात, एका ठिकाणी कुठे अंबानींना जमिनी चालल्यात, हे बरोबर नाही आहे. शेवटी ह्या जमिनी मुंबईकरांच्या आणि तिथे मुंबईकरांना घर मिळालं पाहिजे ही अपेक्षा आहे. आज ज्या गोष्टीबद्दल तुम्ही मला हे प्रश्न विचारतात, मी मागणी करते की जुहूच्या त्या संदर्भामध्ये 207 संदर्भामध्ये चौकशी करावी. आज सुद्धा आम्ही त्या संदर्भामधलं पत्र देऊन आलेलो आहे की सफाई कामगारांच्या जागेच्या बाजूची जागा कोण घेत आहे, त्याच्या आजूबाजूच्या प्लॉटमध्ये जे घरं चाललेली आहेत, ज्या बिल्डिंग आहेत, त्याचं लोकांना दबाव यंत्र आणून कमी किमतीमध्ये विकत घेऊन ती घरं कोण विकत घेण्याचं काम करतोय, चौकशी करावी सरकारने याची अपेक्षा करते.
धन्यवाद. Varsha Gaikwad होत्या माझ्याबरोबर आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी याची चौकशी करावी असं उत्तर या संदर्भात जे आहे ते Varsha Gaikwad यांनी दिलेलं आहे. कॅमेरा पर्सन अरविंद वारगेसह प्रशांत बडे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.